हा 363 पडला. 4000ला 11 कॅरेट. 1001 रुपये कॅरेट. हा, समृद्धीची काकडी 806 पडली. 566 रुपये कॅरेट. बापा, भरती किती केली हो माव? 350 रुपये कॅरेट. हा, एक मिनिट. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, टोमॅटो.
दिले, 300 रुपये दिली, जास्त नाही दिली.
500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल.
ए दादा, एवढी काकडी उचलून दे ना.
400 रुपये कॅरेट भेंडी, अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
चला, बारीक माल, चला, चला, बारीक माल.
500 रुपये कॅरेट. 200 रुपये कॅरेट, मोठा साईज. तो व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती आहे? नाही माहीत. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शिमला मिरची 200 रुपये कॅरेट, 270 रुपये कॅरेट. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 270. 162 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 162, 162 रुपये कॅरेट. 162. 407, 407 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, गावठी वांगे.
इतका बेकार आहे, खाली करा. 5च वाजले काय माहित आता.
लवकर जा. कोणती पंचगंगा का हो? चांगले गेले. 407. कोणती व्हेरायटी माऊली?
अर्जुन, अर्जुन.
फक्त अर्जुन?
अर्जुन.
धरा. करण अर्जुन. <laughs> 435 गेला. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
चाडेगाव, चाडेगाव.
435. चाडेगाव कुठे आलो?
नाशिक रोड.
नाशिक रोडकडे.
व्हिडिओ बनवता का तुम्ही?
हां, धन्यवाद दादा. रेट काय भाव गेले वांगे?
490.
कोणती व्हेरायटी?
मॅग्ना.
मेघना का? तरी चला, बरं आहे. काय, काही दिवस गायब होते का?
नाही ना, चालू आहे, रोज चालू आहे. तुम्हीच नाही इथे.
हां.
तुम्हीच इथे नाही.
ओके, धन्यवाद. चला.
566 रुपये कॅरेट. बापा, भरती किती केली हो माव? 16 kilo plus. 566. मेघना आहे का? धन्यवाद दादा. 566 रुपये कॅरेट.
566 रुपये.
मावशी, हात काढा. 560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 560. त्या बाबाकडे 560 रुपये कॅरेट. 660 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 660. 660 रुपये कॅरेट काकडी. 660. 660 रुपये कॅरेट. 606 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 806. सेठ, व्हेरायटी कोणती हो? हां, समृद्धीची काकडी. 806 पट्टी. किती तोडा आहे? चौथा तोडा, 806. 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 230. 230 रुपये कॅरेट. 536 रुपये कॅरेट. 536. वनिता का हो? माल आहे. 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले 650. 650 रुपये कॅरेट कारले. चारच आणले का? प्रगती व्हेरायटी 712 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. प्रगती. किती तोडा आहे हो? तोडा किती आहे?
तिसरा.
तिसरा. याचं 210 रुपये कॅरेट लांबडी वांगे. दादा, कमांडर काही माल आहे हा? 210. थांबा, थांबा. 210 रुपये. 90 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. हलका माल आहे. 90 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. काय माहिती, 90 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 150 रुपये कॅरेट. 175 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 175, 175 रुपये कॅरेट.
220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 220, 220 रुपये कॅरेट दुधी. आहे का? 312 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 312 रुपये कॅरेट. नमस्कार माऊली, 312 पडला. कोणती व्हेरायटी? निर्मल.
निर्मल 48.
धन्यवाद दादा. हा 363 पडला, 4000ला 11 कॅरेट. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
पेठ रानवी.
पेठ. धन्यवाद दादा. एक नंबर भाव भेटला. चला, 363 रुपये कॅरेट माल आहे हा, एकदम भारी. 742 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 742 अशा प्रकारचा माल पाहू शकता. 742, 742 रुपये कॅरेट. 742, 871 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 871. 871 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो?
निर्मल.
निर्मल 726. 1001 रुपये कॅरेट. 1001 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. Yes sir.